नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अर्जुनवाड येथे नितीन बानुगडे पाटील यांची जाहीर सभा, विरोधकांवर जोरदार हल्लाबोल. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पार पडलेल्या जाहीर सभेत नितीन बानुगडे पाटील यांनी विरोधकांवर तुफान हल्लाबोल केला. सभास्थळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले कार्यकर्ते आणि नागरिकांसमोर बोलताना त्यांनी विरोधकांच्या अपयशांची पोलखोल करत थेट सवालांची सरबत्ती केली. विकासाच्या नावाखाली फक्त आश्वासनांची पोकळी निर्माण करणाऱ्यांना आता जनता ओळखते, असे ठाम शब्दात सांगत त्यांनी गेल्या काळातील रखडलेली कामे, अपूर्ण योजना आणि जनतेच्या प्रश्नाकडे केलेलं दुर्लक्ष यावर बोट ठेवले. रस्ते, पाणी, रोजगार, शेतकरी आणि युवकांच्या प्रश्नावर विरोधकांनी फक्त राजकारण केल्याचा आरोप करत त्यांनी म्हणाले, काम बोलत नाही तेव्हा शब्दांचा गोंधळ उडवला जातो, पण सत्य लपून राहत नाही. सभेत त्यांनी विकासाचा ठोस अजेंडा मांडत पारदर्शक कारभार, स्थानिक रोजगार निर्मिती, पायाभूत सुविधांना गती आणि जनतेशी थेट संवाद यावर भर दिला. अर्जुनवाडचा विकास हा घोषणांवर नाही तर कामावर होईल, असा निर्धार व्यक्त करत त्यांनी कार्यकर्त्यांना एकजुटीने मैदानात उतरून जनतेपर्यंत मुद्देसूद भूमिका पोहोचवण्याचे आवाहन केलं. हल्लाबोल भाषणामुळे सभास्थळ दणाणून गेलं होतं. समर्थकांमध्ये नवचैतन्य संचारलं आहे. विरोधकांसाठी ही सभा राजकीय तापमान वाढवणारी ठरल्याचं चित्र दिसून आलं. काल अर्जुनवाडमध्ये नितीन बानुगडे पाटील यांची सभा झाल्याने व सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या भेटीगाठीमुळे महाविकास आघाडीला चांगलेच बळ मिळालं आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्ते व महाविकास आघाडी जोमात आहे, असे सगळीकडे वातावरण निर्माण झाले. जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये महाविकास आघाडीचे पारडे जोरात असल्याचं वातावरण आहे. आता पुढील राहिलेल्या दिवसात काय स्थिती राहते हे पाहणं महत्त्वाचं आहे. Hirkani News करिता सहसंपादक राहुल गायकवाड, अर्जुनवाड.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.